नमस्कार मंडळी, बातमी येते थेट राज्याच्या राजकारणातून. भाजपाला जोरदार धक्का, सोळा मंत्र्यांनी दिले राजीनामे, नावासहित यादीच आली. मुख्यमंत्री सोडून सर्वच मंत्र्यांनी राजीनामा दिल्याने राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून उद्या अमित शहा सर्वांची बैठक घेणार आहेत. नेमकं काय झालंय हे आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे ज्या बातमीने भाजपाला धक्का बसलेला आहे. तर गेल्या अनेक महिन्यांपासून, वर्षापासून भाजपाची अनेक राज्यात सत्ता आहे. त्यांची एखादी सत्ता काही ठिकाणी तर काही ठिकाणी इतर युतीचे जे काही पक्ष आहेत, एन डी एचे पक्ष आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा भाजपा सत्तेत आहे. आता मात्र बिहार असेल किंवा इतर राज्यात भाजपाला इतर पक्षांची कुबड्या लागत आहेत. त्यामध्येच गुजरातमधून अतिशय महत्त्वाची बातमी आज आली आणि जी भाजपाला अडचणीत टाकणारी अशी महत्त्वाची बातमी म्हणजे भाजपचे जी काय गुजरातमध्ये एक हाती सत्ता आहे तेथील मुख्यमंत्री असलेले भूपेंद्र पटेल हे त्यांनी अतिशय चांगलं काम केल्याच्या बातम्या येत असताना भाजपाला मोठा धक्का बसलेला दिसत आहे. तेथील अनेक मंत्री हे त्यांच्या कार्यपद्धतीवर नाराज आहेत. तसेच इतर ज्यांना काही नवीन आमदारांना संधी द्यायची असल्याने भाजपाच्या सोळा मंत्र्यांनी आज अचानक ताबडतोब सोळा जणांनी राजीनामे आपल्या मंत्रिपदाचे दिले. पटेल हे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून त्यांना दबाव येऊन यामध्ये मंत्रिमंडळात जे काही बदल करायचे आहेत म्हणून राजीनामे मागितले असं बोलल्याची चर्चा जोरदार रंगत आहेत. आज दिलेले राजीनामे हे उद्या राज्यपालांकडे पाठवून त्यास मंजुरी मिळून उद्या संध्याकाळी अमित शहा यांच्या उपस्थितीत दुसरा शपथविधी होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अमित शहा उद्या गुजरातमध्ये जात असून सर्वांची बैठक घेऊन बाकीच्या जे काही इच्छुक आमदार आहेत, ज्यांना मंत्री व्हायचं आहे त्यांना ही मंत्रिपदं देण्याची जी काही योजना अमित शहा यांनी आखलेली आहे, त्यामुळे हे राजीनामे दिल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ज्या आमदारांनी आता मंत्र्यांनी राजीनामा दिला ते नाराज होऊन इतर कोणत्या पक्षात जातील का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सोळा ज्या मंत्र्यांनी राजीनामा दिला आहे त्यांच्यावर भाजपाचा दबाव असेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.